भोलेनाथांनी की लोक आपल्याला नावं ठेवतात, नंदीवरती दोघं दोघं बसून चाललेत म्हणतायत. लक्ष देऊ ऐका. भगवान भोलेनाथांनी लगेच काय केलं, सतीला खाली उतरवलं. अरे वाटलं खरंच आपलं चुकतंय, दोघं दोघं बसून चाललोय. सतीला खाली उतरवलं आणि फक्त स्वतः नंदीवरती बसून निघाले. सती बिचारी पायी चालतीये. दुसऱ्या समोरच्या गावात आले, पाहिलं परत काही लोकांनी, परत लोक म्हणायला लागले, परत कुजबूज करायला लागले, अरे या महादेवाला काही कळतं की नाही. ती बिचारी सती, ती सती माता पायी चालतीये आणि स्वतः मस्त नंदीवरती बसून निघालेत, स्वतः आरामात चाललेत आणि बिचाऱ्या सतीला पायी चालायला लावलंय. पुन्हा नावं ठेवतात. पुन्हा लक्षात आलं लोक आताही नावं ठेवतायत, आता करावं काय. पुन्हा वाटलं अरे लोक नावं ठेवतायत, आपलं चुकतंय. मग सतीला नंदीवरती बसवलं आणि स्वतः पायी चालायला लागले. स्वतः पायी चालतात, सती नंदीवरती बसलेली आहे. पुन्हा समोरच्या गावात गेले, पुन्हा व्हावं असं, घडावं असं, पुन्हा काही लोकांनी पाहावं, पुन्हा कुजबूज चालू झाली, अरे देवादी देव आहे, महादेव आहे, पण जणू काही पत्नीच्या ताब्यात आहे. पत्नीला नंदीवरती बसवून चालवलंय आणि स्वतः मात्र पायी चालतोय. पत्नीसाठी महादेव त्रास सहन करतायत याच्यावरती सुद्धा चर्चा चालू झाली, नावं ठेवायला लागले लोक. पुन्हा वाटतंय अरे एक प्रकारे पत्नीनं पतीची सेवा करावी, पण इथं खरंच आपलं चुकतंय, जणू काही आपण सतीची सेवा करतोय असंच घडायला लागलंय, चुकीचं आहे. पण अरे आता नेमकं करावं काय, सुचत नाही. आणि आता भगवान भोलेनाथ जी सती नंदीवरती बसवली होती, सतीला खाली उतरवलं. बिचारा नंदी रिकामाच चाललाय, वाहन रिकामच चाललंय आणि दोघेही पायी चालतायत. पुन्हा शेजारच्या गावात, समोरच्या गावात जावं, पुन्हा लोक नावं ठेवतात. पहा बरं का समाजाची वृत्ती कशी आहे. पुन्हा लोक नावं ठेवतात, बोलतायत, म्हणतायत, अरे या शिवसतीला काही कळतं की नाही, वाहन तर सोबत घेतलंय पण त्या वाहनाचा उपयोगही करत नाहीत. समजा आपल्या दारात फोर व्हीलर उभी आहे आणि कुठेतरी जायचंय, साधन उपस्थित त्या ठिकाणी असताना, माध्यम साधन उपलब्ध असताना सुद्धा पायी चालावं, त्रास सहन करावा, हे कितपर्यंत योग्य आहे? योग्य वाटत नाही. साधन उपलब्ध आहे मग त्या साधनाचा वापरही केला पाहिजे. लोक नावं ठेवतात, अरे हे भोलेनाथ, हे शिव सती यांना काही कळतच नाही म्हटले, वाहन रिकामच चाललंय.
आणि स्वतः त्रास सहन करत पायी चाललेत. पुन्हा ऐकलं भोलेनाथांनी, अरे आता करावं काय, लक्षातच येत नाही. पहा ना, ही समाजाची वृत्ती आहे, यातून शिकायचंय आपल्याला, घ्यायचंय आपल्याला. या लोकांनी, आसपासच्या समाजानं, लोकांनी देवाला नावं ठेवायला कमी केलं नाही, देवालाही नावं ठेवली. तुम्ही आम्ही तर सामान्य आहोत, मग या लोकनिंदेपासून तुम्ही आम्ही बचावू शकत नाही. देवाला जे चुकलं नाही, देवाला जी लोकांची निंदा चुकली नाही, ती तुम्हा आम्हाला काय चुकणार? आपण कसंही जगा, समाजाची वृत्ती आहे, नावं ठेवणार म्हणजे ठेवणार. मायबाप पहा, म्हणून असं म्हटल्या जातं, ऐकावं जनांचं पण करावं मनाचं. आणि यातही मी नेहमी सांगत असते, पहा हे सत्य आहे आणि माणसाने असंच केलं पाहिजे, लोकांचं ऐकून सोडून दिलं पाहिजे, मनाला योग्य वाटेल ते केलं पाहिजे. पण मन सुद्धा कधी कधी चुकीच्या मार्गानं घेऊन जातं. मनाचं ऐकताना सुद्धा माणसानं विचार करूनच ऐकलं पाहिजे, बुद्धीचा वापर करून त्या ठिकाणी जीवन जगलं पाहिजे. पहा, सुंदर असा हा प्रसंग ज्यातून भरपूर काही शिकण्यासाठी मिळतंय. आता यानंतर पुढे भ्रमंती करत करत पहा शिवसती दंडकारण्यामध्ये येऊन पोहोचलेत. आणि हा काळ आहे प्रभू रामचंद्रांचा काळ, त्रेतायुग. प्रभू रामचंद्र नव्हे नव्हे भगवान विष्णू प्रभू रामचंद्रांच्या रूपात त्या ठिकाणी अवतार कार्य निभावतायत. तुम्ही जर रामायण कधी ऐकलं असेल तर रामायणामध्ये सुद्धा हा प्रसंग अगदी विस्तारपूर्वक आलेला आहे, वर्णन केलेला आहे. पहा, भोलेनाथ सती दंडकारण्यामध्ये येऊन पोहोचले आणि त्या ठिकाणी व्हावं असं, घडावं असं की त्याच दंडकारण्यामध्ये भगवान प्रभू रामचंद्र, प्रभू रामचंद्रांची पत्नी सीतामाई, समोर लक्ष द्या, प्रभू रामचंद्रांची पत्नी सीतामाई, या सीतामाईचं हरण रावणाने केलेलं होतं. वनवासामध्ये प्रभू रामचंद्र होते. सीतामाईचं हरण केलेलं आहे रावणानं, पण प्रभू रामचंद्रांना माहिती नाहीये नुकतंच सीतेचं हरण झालेलं आहे. आणि प्रभू रामचंद्र शोक करत आहेत, सीते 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 म्हणून आक्रोश करत आहेत. जणू काही नव्हे नव्हे तर प्रभू रामचंद्र रडतायत, मोठ्या मोठ्यानं आक्रोश करत आहेत, वेदना होत आहेत, पत्नी विरहाच्या दुःखामध्ये प्रभू रामचंद्र आहेत.
अगदी या प्रभू रामचंद्रांनी सगळीकडे भटकावं, जो दिसल त्याला विचारावं, अरे माझी सती सीता कोणी पाहिली का, माझी सीता दिसली का, माझी सीता कोणी पाहिली असेल तर सांगा, कुठे गेली माझी सीता. सीते सीते म्हणून आक्रोश करत आहेत, सीता कोणी पाहिली का, सीता कोणी पाहिली का म्हणतायत. अगदी झाडं, वेली, पशु पक्षी, मनुष्य जो कोणी दिसल त्याला म्हणायचे सीतेला पाहिलं का, सांगा कोणी सीता पाहिली का माझी. रडतायत. आणि हेच दृश्य पाहावं सती मातेनं. सती मातेनं पाहिलं, अरे कोणीतरी वनवासी पुरुष त्या ठिकाणी दिसतोय, ज्याच्या चेहऱ्यावरती तेज आहे, तेजस्वी चेहरा दिसतोय, पण हा पुरुष तर रडतोय. अरे हा कोण असेल, कुठला असेल? भोलेनाथांजवळ चौकशी केली, स्वामी हा पुरुष कोण आहे? आणि अगदी विचारता क्षणी त्या दिव्य पुरुषाकडे पाहून, प्रभू रामचंद्रांकडे पाहून सती मातेनं स्वतःची मान ओळवली स्वतःच्या पतीकडं. प्रश्न करतीये आणि समोर दृश्य दिसतंय, अरे या समोरच्या रडणाऱ्या व्यक्तीला पाहून माझे स्वामी दंडवत घालतायत, नमस्कार करतायत. आता तर आश्चर्यच वाटलं, नवलच वाटलं, अरे अरे हे घडतंय काय? हा समोरचा पुरुष तर रडतोय आणि माझे स्वामी देवादिदेव महादेव आहेत, तरी सुद्धा हात जोडून नमस्कार करतायत. प्रश्न केला, स्वामी हे का, हा काय प्रकार आहे, सांगा मला, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, हा पुरुष नेमकं कोण आहे? आणि पहा, हा पुरुष नेमकं कोण आहे याचा उल्लेख शिव सतीला सांगतायत. याचा उल्लेख शिव महापुराणामध्ये सुंदर अशा श्लोकांच्या माध्यमातून आला. तत्र रामं ददर्शासौ लक्ष्मणेनान्वित हरः अन्विष्यन्तं प्रियां सीतां रावणेन हृताच्छलात्. रामलक्ष्मण नामानौ भ्रातरौ विरतस्मतौ सूर्यवंशोद्भवौ देवी प्राज्ञौ दशरथात्मजौ. भोलेनाथांनी सतीला सांगावं, सती अगं तुला जो सामान्य पुरुष दिसतोय, तुला वाटतंय हा सामान्य आहे, तुला हा वनवासी दिसतोय, पण ऐक सत्यता काय आहे. सती, हा पुरुष, हा वनवासी व्यक्ती अयोध्या नरेश राजा दशरथाचा पुत्र आहे आणि 14 वर्षाचा वनवास मिळाल्या कारणानं वनामध्ये भटकतोय. पण ऐक, तरी सुद्धा या पुरुषाला सामान्य समजू नकोस. या दिव्य पुरुषाचं नाव राम आहे, दशरथाचा हा पुत्र आहे आणि याच्या पत्नीचं नाव सीता. सीतेचं हरण रावणानं केलं हेही सांगावं. आणि पुढे सांगितलं ओळख, राम लक्ष्मण नामानौ भ्रातरौ वीरसम्मतौ सूर्यवंशोद्भवौ देवी प्राज्ञौ दश रथात्मजौ. अगं सती, हा राम दशरथाचा पुत्र आहेच, पण हा राम साक्षात भगवान विष्णूंचा अवतार आहे. नव्हे नव्हे, रामाच्या रूपात या ठिकाणी माझं आराध्य दैवत, ज्यांचं मी नामचिंतन करतो, ज्यांची मी भक्ती करतो, असे भगवान विष्णू प्रभू रामचंद्रांच्या रूपात आपलं अवतार कार्य या ठिकाणी पार पाडतायत. आणि सती, मी नेहमी ज्या नामाचं चिंतन करतो, ज्या राम नामाचं चिंतन करतो, ते राम नाम याच समोरच्या तुला सामान्य दिसणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. आणि तसं पाहिलं तर हे सामान्य नाहीत. सगळं काही विस्तारपूर्वक सांगतात. समोर जो दुसरा व्यक्ती दिसतोय हा रामाचा छोटा बंधू, प्रभू रामचंद्रांचे धाकटे बंधू, नाव काय त्यांचं? लक्ष्मणजी आहेत. आणि यानंतर पहा, सती मातेला विश्वास बसत नाहीये की अरे हा साधा वाटणारा, साधा दिसणारा पुरुष साक्षात विष्णूंचा अवतार असेल का? हे साक्षात विष्णू या ठिकाणी असतील का? विश्वास बसत नाहीये, पतीचं बोलणं पटत नाहीये. या सतीनं ठरवलं की मी आता परीक्षा घेणार. माझ्या परीक्षेत जर हा समोरचा व्यक्ती परीक्षेत पास झाला, परीक्षेत सफल झाला, तर निश्चित मला विश्वास पटणार की हे साक्षात विष्णू आहेत. परीक्षा घ्यायला निघावं सती मातेनं. भगवान भोलेनाथ सांगतात, सती जाऊ नकोस, पश्चाताप होईल, जाऊ नकोस सती. सती ऐकत नाही, निघाली, परीक्षा घेणार म्हटली. प्रभू रामचंद्र आक्रोश करतायत, सीते सीते म्हणून आरडतायत, आक्रोश करतायत.
आणि याच वेळेला सती मातेनं सीतामाईचं रूप धारण करावं, सीतामाईचं रूप धारण केलं आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांच्या समोर जाऊन उभी राहिली. पाहिलं प्रभू रामचंद्रांनी सीतामाईच्या जणू काही सीतेच्या वेशामध्ये सती माता आहे. दुर्लक्ष केलं, आपला मार्ग बदलला, पण तरी सुद्धा सती माता सीतामाईच्या वेशात पुन्हा प्रभू रामचंद्रांच्या समोर जाऊन उभी राहिली. आणि आता मात्र प्रभू रामचंद्र म्हणतायत, हात जोडतायत, आई तू एकटी का आलीस? माझे भोलेनाथ कुठे आहेत? वेश सीतेचा आहे, पण म्हणतायत आई तू का आली? नव्हे नव्हे तू एकटी का आली? भोलेनाथ कुठे आहेत? लक्षात आलं, अरे हे साक्षात विष्णू आहेत, मी सीतेचा वेश धारण करून आले, तरी सुद्धा ओळखलं ही आपली पत्नी नसून ही आपली माता आहे, आई आहे. स्वतःच्या रूपात प्रगट झाली सती माता. आणि या ठिकाणी अशी सुद्धा आख्यायिका सांगितली जाते, सती मातेनं सीतारूप धारण केलं आणि त्या ठिकाणी प्रगट झाली. आणि त्यावेळेला प्रभू रामचंद्र म्हटले, आई तू का आली, तू का आली, याचा अपभ्रंश तू का आई, तू का आई. आणि आज तुळजापूर या ठिकाणी भवानी मातेच्या दर्शनाला आपण अनेक जण जातो. आई तू एकटीच कशी आली किंवा तू का आली याचा जणू काही अपभ्रंश तुळजा नव्हे नव्हे तर आख्यायिका सांगितली जाते की प्रभू रामचंद्रांनी त्या ठिकाणी आई भगवतीला, त्या सतीमातेला विनंती केली की आई तू या ठिकाणी प्रगट झालीस, या ठिकाणी आलीस, तू आलीस ना तर याच ठिकाणी जगताच्या हिताकरिता, जगताच्या कल्याणाकरिता तू या ठिकाणी थांब. आणि तुळजा भवानी म्हणून, जगदंबा भवानी म्हणून ती सती माता त्या ठिकाणी थांबली. पहा, तुळजापूरची ही आख्यायिका आहे. आता यानंतर आपल्याला पुढे शिवसती वियोगाच्या कथेकडे वळायचं आहे आणि लगेचच शिवपार्वती विवाह सोहळा त्यानंतर आपण पाहणार आहोत. या प्रसंगानंतर भगवान भोलेनाथ सती माता त्या ठिकाणी कैलासावरती यावेत आणि मायबाप एकामागून एक दिवस उलटतायत, एकामागून एक दिवस जातायत. व्हावं असं, घडावं असं की एका दिवशी सती माता त्या ठिकाणी कैलास पर्वतावरती काहीतरी स्वतःचं काम करत आहे आणि तिनं अचानक आकाश मार्गाकडे तिचं लक्ष जावं, पाहावं की अरे या आकाश मार्गानं अनेको देवी देवता माझ्या माहेराच्या दिशेनं जात आहेत, अनेको देवी देवता यामध्ये माझ्या स्वतःच्या बहिणी सुद्धा दिसतायत.
सुंदर असं साज शृंगार करून सगळे माझ्या माहेराच्या दिशेनं जातायत. पाहिलं, लक्षात आलं, अरे नक्कीच माझ्या माहेरी काहीतरी सण, काहीतरी उत्सव आहे. नेमकं काय आहे लक्षात येत नाही, माहिती नाही, निमंत्रणही आलेलं नाही. वाटतंय अरे नेमकं माझ्या माहेरी काय आहे, काय उत्सव आहे, काय कार्यक्रम आहे याचं ज्ञान मला नाही. कदाचित माझ्या स्वामींना माहिती असेल, निमंत्रण माझ्या स्वामींपर्यंत आलेलं असेल. आपल्या स्वामींकडं, भगवान भोलेनाथांकडं धावत जावं या सतीनं. धावत गेली सती माता, विचारलं, स्वामी स्वामी तुम्हाला माहिती आहे का माझ्या माहेरी काहीतरी सण, काहीतरी उत्सव नक्की आहे, कारण मी आकाश मार्गानं अनेको देवी देवतांना जाताना पाहिले, माझ्या बहिणींना जाताना पाहिले. स्वामी तुमच्यापर्यंत कशाचं निमंत्रण आलंय का? भगवान भोलेनाथ सांगतात, सती अगं जाऊ दे, असेल काहीतरी, नाहीतर हे सगळे दुसरीकडे कुठेतरी जात असतील. प्रसंग टाळण्याचा प्रयत्न करत आहेत भोलेनाथ, पण सती माता ऐकत नाही. स्वामी नाही, नक्कीच माझ्या माहेरी काहीतरी सण उत्सव आहे, स्वामी चला ना आपण जाऊ, चला. माझे वडील घाई गडबडीमध्ये निमंत्रण द्यायचं विसरून गेले असतील, काहीतरी कार्यक्रम, काहीतरी उत्सव नक्की असेल. भोलेनाथ आता मात्र सत्यस्थिती, सत्य हकीकत सती मातेला सांगतायत. सांगावं असं की सती अगं तुझ्या माहेरी तुझ्या पित्यानं दक्ष प्रजापतीनं एका भव्य दिव्य अशा यज्ञाचं आयोजन केलंय, जो यज्ञ एका सूड भावनेनं केला जातोय. मायपित्याच्या घरी, आई वडिलांच्या घरी लेकराला मनाने जाता येतं. ऐकलं सतीनं आणि म्हणतीये, स्वामी मी काही वेगळं सांगत नाही, वेगळं बोलत नाही, मलाही माझ्या माता पित्याच्या घरी जायचंय. स्वामी तुम्ही म्हणताय ना सूड भावनेनं हा यज्ञ आरंभिला आहे, या यज्ञात सगळ्यांना निमंत्रण आहे, अगदी प्रत्येकाला निमंत्रण, देवी देवता यक्ष गंधर्व मानव प्रत्येकाला निमंत्रण, पण तुम्हाला निमंत्रण नाही, स्वतःच्या लाडक्या लेकीला निमंत्रण नाही, निमंत्रण नाही. ऐका, मी जाणार, मी माझ्या पित्याला जाप विचारणार, असं का? का माझ्या पतीचा हा अपमान? का मला आणि माझ्या पतीला निमंत्रण नाही? निघालीये सती, अडवतात भोलेनाथ, सती जाऊ नकोस, तिथं गेल्यानंतर अपमानच स्वीकारावा लागेल. पण सतीनं ऐकलं नाही. सती सर सर पावलं टाकत निघाली. यज्ञ मंडपामध्ये त्या ठिकाणी येऊन पोहोचली सती. सतीला येताना पाहिलं तिच्या काही बहिणींनी, पाहिलं तसं तोंड मुरगळली, पहा वाकडी तोंड झाली. काहींनी सतीची चेष्टा मस्करी करायला सुरुवात केली. एक बहीण म्हणतीये, सती अगं अजूनही तुझ्या पतीनं तुम्हाला राहण्यासाठी चार भिंतीचं का होईना घर बांधलं की नाही, का अजूनही उघड्यावरच राहता? दुसरी म्हणतीये, सती अगं अजूनही तुझ्या पतीनं अंगावर घालण्यासाठी कपडे शिवले की नाही, का अजूनही व्याघ्रचर्म गुंडाळून फिरतात? राग आला सतीला, तनतन करत पित्याकडे आली, वडिलांकडे आली, जाप विचारतीये, बाबा तुम्ही असं का केलं? का सगळ्यांना निमंत्रण, माझ्या पतीला निमंत्रण का नाही? का केलं बाबा? दक्षानं बोलावं, सती अगं ऐक, अजूनही वेळ गेलेली नाही, ऐक सती, आता आलीस ना अशीच या ठिकाणी थांब, आयुष्यभर अगदी आनंदानं मी तुझा सांभाळ करेल, तुला कोणत्याही गोष्टीची कमी पडू देणार नाही. सती अगं मला अगोदर माहिती असतं की तो महादेव, त्याला मोठ्यांचा आदर करावा कळत नाही, मोठ्यांचा सन्मान करावा कळत नाही, तो महादेव दुष्ट आहे, कपटी आहे, त्याला काही गोष्टी कळत नाहीत. मला जर याचं ज्ञान अगोदर असतं तर मी तुझा विवाह त्या महादेवाशी लावूनच दिला नसता, त्या शंकराशी तुझा विवाह लावलाच नसता. ऐकली पतीची निंदा या सतीनं. आणि पहा जगदंबेनं जन्माला येते वेळी जी अट मांडली होती, जणू काही ती अट आता ही सती पूर्ण करतीये. आपल्या पती परमेश्वराची निंदा कानानं ऐकावी, वडिलांना सांगावं, बाबा मी माझ्या कानांनी माझ्या पतीची निंदा ऐकेल असं कधी होणार नाही, मुखांनी माझ्या पतीबद्दल काही चुकीचं बोलेल असंही कधी होणार नाही, असा दिवसही कधी उगावणार नाही आणि अशी रात्रही कधी होणार नाही.
ऐसी सुबह ना आए, आए ना ऐसी शाम, ऐसी सुबह ना आए, आए ना ऐसी शाम, जिस दिन जुबां पे मेरी, जिस दिन जुबां पे मेरी आए ना शिव का नाम, ऐसी सुबह ना आए, आए ना शिव का नाम हो।
टाळी.
ऐसी सुबह न आए, आए ना ऐसी शाम, ऐसी सुबह न आए, आए ना ऐसी शाम। जिस दिन जुबां पे मेरे, जिस दिन जुबां पे मेरे आए ना शिव का नाम, ऐसी सुबह न आए, आए ना ऐसी शाम।